Manoj Jarange Patil एक असं नाव जे महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलंय. याच manoj jarange पाटलांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्याची मेढ रोवली आणि हा मुद्दा महाराष्ट्रामध्ये ज्वलंत केला. सध्या manoj jarange patil यांच्या दौऱ्यांना, सभांना जोरदार प्रतिसाद मिळतोय. इतकंच नाही तर छगन भुजबळांनाही थेट भिडत असल्याने manoj jarange patil हे सतत चर्चेत राहत आहेत. पण काल राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असलेले Rohit pawar यांनी एक विधान केलं आणि सर्व राजकारण्यांसोबत सामान्य माणसांच्याही नजरा मनोज जरांगेंवर गेल्या. रोहित पवारांनी नेमकं काय विधान केलंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. manoj jarange patil यांच्या आंदोलनाला कमी वेळातच जोरदार प्रतिसाद मिळाला आणि राज्यभरातून लोकांनी अक्षरशः त्यांना उचलून धरलं. मराठा समाज राज्यभरातून मिळणारा प्रतिसाद यामुळे दिवसेंदिवस त्यांचं राजकीय वजन हे वाढू लागलं आणि इथूनच चर्चा सुरू झाली ते manoj jarange patil आता राजकारणात प्रवेश करणार का अशी. त्यातच आता Rohit pawar यांच्या एका विधानाने या चर्चांना हवा दिली. त्यामुळे आता राजकीय पटलावर manoj jarange patil यांचा राजकीय प्रवेश हा चांगलाच चर्चेला जातोय. Rohit pawar नेमकं काय म्हणाले? manoj jarange patil हे लवकरच राजकारणात प्रवेश करतील असं Rohit pawar म्हणाले. इतक्यावरच न थांबता रोहित पवारांनी जरांगेंच्या राजकारणातील प्रवेशाचा महिना देखील सांगितला आणि तारीख देखील सांगितली. रोहित पवारांनी जरांगे पाटील येत्या जानेवारी महिन्यात राजकारणात प्रवेश करतील असं सांगितलं. त्यामुळे आता जरांगेंच्या राजकीय प्रवेशाची चर्चा ही राजकीय पटलावर जोरदार सुरू आहे. तर अनेक नेत्यांनीही या मुद्द्यावर भाष्य करत जरांगे जर राजकारणात आले तर त्यांचं स्वागतच आहे असं म्हणत आनंद व्यक्त केला. जरांगेंनी काही महिन्यांपूर्वी राजकारणात जाण्याची इच्छा नाहीये, तसंच आपण राजकारणात कधीच प्रवेश करणार नाही असं माध्यमांशी आणि अनेक मुलाखतींमध्ये सांगितलं. मात्र आता रोहित पवारांच्या विधानामुळे जरांगे खरंच राजकारणात येणार का आणि स्वतः रोहित पवारांनी केलेल्या विधानामुळे जरांगे आता राष्ट्रवादीत प्रवेश करणार का अशाही चर्चा होत आहेत. त्यामुळे आता जर प्रवेश केला तर जरांगेंची भूमिका काय असणार, ते कोणत्या पक्षात जातील की स्वतःचाच एक नवा पक्ष काढून राजकारणात येतील? जरांगेंच्या राजकारणातील प्रवेशाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सरकारनामाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.